तुमच्या स्वप्नातील त्र्यंबकेश्वर शहर विकसित करायचं असेल तर आम्हाला साथ द्या. मी इथे आलो आहे ते कोणावर टीका टिप्पणी करायला नाही. फक्त भारतीय जनता पक्षाच्या स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या प्रचारासाठी आलो आहे. आचारसंहिता असल्याने नियमांची मला जाणीव आहे. त्र्यंबक नगर परिषदेच्या निवडणुकीत नगराध्यक्षपदाचे उमेदवार कैलास घुले हे सिंहस्थ काळात नगराध्यक्ष होते, त्यामुळे त्यांचा दांडगा अनुभव आहे. त्यांच्या जोडीला दहा प्रभागातून एकोणीस उमेदवार भाजपचे असल्याने फक्त कमळाचे बटन दाबून भाजपला विजयी करा असे आवाहन करून या ठिकाणी इगतपुरीचे भाजपाचे उमेदवार संजय इंदुलकर यांच्या नेतृत्वाखाली आज त्र्यंबकेश्वर येथे आलेलो आहे. इगतपुरीकरांनी भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांना विजयी करण्याचे आवाहन करतो. देवेंद्र फडणवीस हे त्र्यंबकेश्वर येथे बारा वाजून चाळीस मिनिटांनी येणार होते, पण ते दोन वाजता सभास्थळी आले. उदासीन आखाड्याच्या मैदानात हेलिपॅड केलं होतं. सभास्थळी येण्यापूर्वी त्यांनी कुशावर्त तीर्थावर श्री गंगा गोदावरी मातेला वंदन केलं. या ठिकाणी सौ वर्षा शुक्ल यांनी त्यांचे औक्षण केलं. गंगापुत्र ट्रस्ट मंडळींच्या वतीनं एन डी गंगापुत्र आणि राजेंद्र गंगापुत्र यांनी त्यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार केला. त्यानंतर त्यांनी ज्योतिर्लिंग त्र्यंबकेश्वर मंदिरात दर्शन करून अभिषेक पूजा केली. पूजेचे पौरोहित्य पुरोहित संघाचे अध्यक्ष तथा विश्वस्त मनोज थेटे यांनी केलं. त्र्यंबकेश्वर मंदिरात भगवान त्र्यंबक राजापुढे नतमस्तक होऊन त्यांनी महादेवाचा आशीर्वाद घेतला. तसेच मंदिर प्रांगणाच्या पश्चिम दरवाजाजवळ श्री गणेशासमोर त्यांनी प्रचाराचा नारळ वाढवला. त्यानंतर सभास्थळी आले. सभेला उद्देशून ते म्हणाले की आज महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांचा प्रचाराचा नारळ देशातले प्रसिद्ध असलेल्या त्र्यंबकेश्वर येथे दर्शन घेत नारळ वाढवला आहे. त्र्यंबकेश्वरपासून प्रारंभ करतो आहे. आई गोदावरी आमच्या संस्कृतीची वाहक आहे. आमची गोदावरी तरी सनातन संस्कृती उभी राहिली आहे. ज्योतिर्लिंगाचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. महाराष्ट्र एकमेव असे राज्य आहे जिथे पाच ज्योतिर्लिंग आहेत. त्यात त्र्यंबकेश्वर आद्य ज्योतिर्लिंग आहे. हे तीर्थक्षेत्र प्रभू श्रीरामांच्या पदस्पर्शानं पावन झालेलं आहे. येत्या दोन तारखेला मतदान आहे. मतदानाच्या माध्यमातून पुढच्या पाच वर्षांचा कारभार कोणाच्या हातात द्यायचा याचा निर्णय आपल्याला घ्यावा लागणार आहे. आपले उमेदवार कैलास घुले हे नगराध्यक्ष असताना त्यांनी याआधी कुंभमेळा बघितले आहे. ते अनेक वर्षांपासून त्र्यंबकेश्वर मंदिराचे विश्वस्त आहेत. मी कोणावर टीका करायला आलेलो नाही. आपली वारसा स्थळे उत्तम असली पाहिजेत. कुंभाच्या निमित्ताने जगातले अनेक भाविक त्र्यंबकेश्वर येथे येणार आहेत. आपली शहरे सुसज्ज ठेवायची आहेत. कुंभनगरी विकसित करण्याकरिता कोणालाही विस्थापित होऊ देणार नाही आणि पर्याय नसला तर भरपाई करून देऊ, याबाबत मी आश्वस्त करतो. त्र्यंबकेश्वर शहरात प्रवेश केल्यानंतर पवित्र वाटले पाहिजे. नागरिकांच्या मूलभूत सुविधा, कचरा, सांडपाणी असेल असे सगळे प्रश्न निकाली काढून सामान्य माणसांचे जीवनमान वाढले पाहिजे. मा माझे मत याकरिता मला मागायचे आहे. तुमच्या स्वप्नातले त्र्यंबकेश्वर घडवायचे आहे. त्यासाठी कैलास घुले यांच्या पाठीशी उभं राहायचं आहे. आम्हाला कोणालाही विस्थापित करायचं नाही. या ठिकाणी सगळ्यांना सोबत घेऊन विकास करायचा आहे. कुंभाच्या निमित्ताने बाराही महिने त्र्यंबकेश्वरमधील नागरिकांना पाणी मिळेल अशी व्यवस्था करण्यात येणार आहे. कुशावर्तामध्ये स्वच्छ पाणी असायला हवे. त्र्यंबकेश्वरमधील रस्ते खड्डेमुक्त असायला हवेत. आपल्या शहराच्या भविष्याकरिता या ठिकाणी चांगले शहर घडवण्यासाठी प्रयत्न आहे.
देशात भाजपाचे सरकार आहे, राज्यात भाजपाचे सरकार आहे, शहरात भाजपची सत्ता असली पाहिजे. कुंभमेळा खरा साधू महंत यांचा आहे, ते खरे आयोजक आहेत. इगतपुरी येथील देखील सुंदर पर्यटन स्थळ केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. आपले कमळ हे लक्ष्मीचे कमल आहे, चिखलात उगवणारे कमळ आहे, मोदींच्या विकासाचे कमळ आहे.
आणि प्रचाराचा नारळ हा अतिशय प्रमुख असं देशातलं ज्योतिर्लिंग असलेल्या श्री त्र्यंबकेश्वर महादेवाची आराधना करून तिथल्या गणेशापुढे हा नारळ वाढवलेला आहे आणि तो नारळ वाढवून मी आपल्यापर्यंत या ठिकाणी आलेलो आहे. खरं म्हणजे आपल्याला कल्पना आहे की आई गोदावरी ही आमच्या संस्कृतीची वाहक आहे. गंगेच्या आणि गोदेच्या तीरावर आमची सनातन संस्कृती उभी राहिली आहे आणि आज जगातील सर्वात प्राचीन संस्कृती म्हणून या सनातन संस्कृतीला पाहिलं जातं आणि या सनातन संस्कृतीमध्ये आमच्या ज्योतिर्लिंगांचं महत्व हे अनन्यसाधारण आहे. आणि देशामध्ये महाराष्ट्र एकमेव असं राज्य आहे की ज्या ठिकाणी पाच ज्योतिर्लिंग आहेत आणि त्र्यंबकेश्वरांसारखं एक आद्य ज्योतिर्लिंग जिथनं आई गोदेनी प्रकट होऊन आपल्याला आशीर्वाद दिलाय आणि खऱ्या अर्थानं अवतरण केलाय, अशा प्रकारची पुण्यभूमी आहे. प्रभू श्रीरामांच्या पदस्पर्शाने पावन झालेली, हनुमंतांच्या विचरणाने पावन झालेली, आई सीता आणि लक्ष्मणांच्या पदस्पर्शाने पावन झालेली अशा प्रकारची भूमी आणि या भूमीमध्ये खऱ्या अर्थानं आज आपल्यामध्ये आलो असताना मला अतिशय आनंद होतोय. बंधू भगिनींनो, दोन तारखेला मतदान आहे आणि या मतदानाच्या माध्यमातून पुढच्या पाच वर्षाकरता आपला कारभार कोणाच्या हातामध्ये द्यायचा याचा निर्णय आपण करणार आहोत. आज मला आनंद आहे की श्री कैलाश घुले यांच्यासारखा एक उमेदवार हा आपण त्र्यंबकमध्ये दिलाय, जे अनुभवी आहे, जे इंजिनियर आहे, जे यापूर्वीचे अनेक कुंभमेळे ज्यांनी बघितलेले आहेत, पूर्वीही मंदिरचे ट्रस्टी होते, आजही ट्रस्टी आहे. एक प्रकारे कामाचं विजन, कामाची दृष्टी असलेला अशा प्रकारचा एक उमेदवार आपण आणि आपले सगळे इतर नगरसेवक पदाकरता उमेदवार दिले आहेत. मी या निवडणुकीमध्ये कोणावर टीका करण्याकरता आलो नाही, कोण कमी कोण जास्त हे सांगण्याकरता आलो नाही, तुम्हाला एवढीच विनंती करण्याकरता आलो आहे देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांनी आपल्याला मंत्र दिला आहे, विकास भी और विरासत भी. विकास आणि संस्कृती या दोन्ही गोष्टी सोबत चालल्या पाहिजेत. हा मोदीजींचा मंत्र आहे, हा आमचा वारसा आहे, सनातन वारसा आहे. आमची वारसा स्थळं ही उत्तम असली पाहिजेत आणि मोदीजींनी ती वारसा स्थळं उत्तम करून दाखवली. आणि आज या कुंभाच्या निमित्ताने संपूर्ण जगातनं आमच्या नाशिकमध्ये आणि आमच्या त्र्यंबकेश्वरमध्ये त्या ठिकाणी सनातनाला मानणारे असे करोडो करोडो लोक येणार आहेत. आणि म्हणून आपली नगरी सुसज्जित ठेवायची आहे, पण केवळ तेवढ्या पर्वापुरतं ती सुसज्जित ठेवायची नाही, तर भविष्याकरता देखील त्र्यंबक नगरीत आल्यानंतर एक पावित्र्य वाटलं पाहिजे. महंत करणार आहेत, आमचे आखाडे करणार आहेत, हे खरे आयोजक ते आहेत. त्यांनी देशभरातनं लोकांना निमंत्रित केलेलं आहे, ते या ठिकाणी सगळे पर्व पार पडणार आहेत. त्या पर्व पार पडण्याकरता ज्या व्यवस्था करायच्या आहेत त्या व्यवस्थांमध्ये आम्ही कुठेही मागे पडणार नाही. सगळ्या प्रकारची व्यवस्था ही त्या निमित्ताने आपण पूर्ण करू.
प्रारंभी प्रास्ताविक कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन यांनी केले. त्यांनी देखील कुंभ विकास करताना कोणालाही विस्थापित होऊ देणार नाही, यदाकदाचित नुकसान झाल्यास भरपाई देऊ अशी ग्वाही दिली. मात्र त्यांनी विरोधकांवर शरसंधान करण्याची संधी सोडली नाही. तत्पूर्वी माजी केंद्रीय राज्यमंत्री भारती पवार यांनी विरोधकांवर खरपूस टीका केली. भाजप ज्येष्ठ नेते लक्ष्मण सावजी, माजी मंत्री बबन घोलप यांनी मनोगत व्यक्त केले. आभार प्रदर्शन त्र्यंबकेश्वर नगर परिषदेचे अध्यक्षपदाचे उमेदवार कैलास घुले यांनी केले. विशेष म्हणजे साधू आखाड्यांच्या वतीनं महंत शंकरानंद सरस्वती आपले मनोगत व्यक्त करत होत असताना माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आगमन झाले. त्या गदारोळात आणि फडणवीस यांच्या जयघोषात त्यांना बोलताच आले नाही. ना साधू संतांच्या समस्या मांडता आल्या. सैनिक पदाधिकारी यांना नियोजन जमले नाही. पत्रकार कक्ष नव्हता. साधू संतांना व्यासपीठावर तर बसवले, पण व्यासपीठावर भला मोठा भाजप कमळ निशाणीचा फलक, त्यावर चप्पा चप्पा भाजप असं लिहिलेल्या फलकामुळे कधी काही साधू महंत झाकले गेले. एन सी एन न्यूजसाठी प्रतिनिधी रवींद्र धाने, त्र्यंबकेश्वर.